पहिलीपासून राज्य सरकारने हिंदी भाषा ही अ, अभ्यासक्रमामध्ये आता अ, लागू केलेली आहे. आता पहिलीपासून विद्यार्थ्यांना हिंदी भाषा ही शिकावी लागणार आहे. अर्थात अनिवार्य हा शब्द मागे घेण्यात आलेला आहे. मात्र त्यानंतर सुद्धा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची जी मनसे आहे ती आता आक्रमक झालेली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज आपली पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडलेली आहे आणि त्यानंतर मनसैनिक हे आक्रमक झालेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte आहेत. सर, Raj Thackeray यांची तुम्ही पत्रकार परिषद आज ऐकली असेलच. मराठीच्या म्हणजे हिंदी सक्ती संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे राज्य सरकारने, त्यावरती त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतंय Raj Thackeray किंवा uddhav thackeray हे दोन्ही जे आहेत ना मामूली विचाराचे आहेत. ह्यांना संस्कृतीचं काय ज्ञान आहे का? आपण क- काय बोलतो, आपण काय भूमिका मांडतो, ज्ञानार्जनाला विरोध करतो, हे याला म्हणतात. मला म्हणायचं नाही किती आहे तुम्हाला, परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे, शिक्षक त्याचबरोबर मुख्याध्यापक हे सांस्कृतिकदृष्ट्या त्याचबरोबर सायंटिफिकदृष्ट्या हे जे आहे लेकराची जडणघडण करत असतंय. Raj Thackeray सारखं टन टना टन टन रे टोल रे बाबा टन टना टन टोलवाले नसतात. त्यामुळं Raj Thackeray आपण बोलताना मर्यादेत बोलायचं, असं काहीतरी सटकल्यासारखं बोलायचं नाही. शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापकांबद्दल जर बोलायची जर हिंमत दाखवली तर लक्षात ठेवायचं की फिरणं अवघड होईल. कारण पालक विद्यार्थी जेव्हा रागावतो तेव्हा आहे की नाही एक वेगळी क्रांती घडत असते. त्यामुळं मला असं वाटतंय की हे जे आहेत ना हे गलिच्छ राजकारणी आहेत. मी सांगतो तुम्हाला, मी चॅलेंज दिलं होतं Raj Thackeray ला, Raj Thackeray ला बोललो होतो मी की Raj Thackeray येणाऱ्या जून जुलैमध्ये बघायचं की हिंदी भाषा सर्वंकषपणे वाडी तांड्यापासून सगळीकड ती तिसरी तिसरी भाषा म्हणून शिकली जाईल. त्याचं कारण आहे हिंदी म मराठी हिंदी हे समजणारी साम्य असलेली भाषा आहे आणि त्यामुळं Raj Thackeray ला आज उघडं पडावं लागलं. माझं चॅलेंज खरं ठरलं. Raj Thackeray ची तिळपापड होण्याची जी आजची जी वृत्ती आहे ही ही जी आहे ही मनस्थिती कुठेतरी डबघाईला गेलेली आहे, अशी ती परिस्थिती आहे Raj Thackeray ची. त्याही पुढे जाऊन मला असं वाटतंय की Raj Thackeray तुम गल्ली के नेता हो, Raj Thackeray तुम गल्ली के नेता हो. दिल्ली के माननीय अमित शाह साहेब किंवा मोदी साहेबांवर बोलण्या एवढे तुम्ही मोठे नाहीत. दिल्लीला जाण्याचे स्वप्न बघणाऱ्यांनी भाषा, प्रांत, धर्म याच्यावर वाद करायचा नसतंय. हे की नाही डंके की चोट पे Raj Thackeray ला मी सुनवत आहे.
पण सर, त्यांनी असं म्हटलं की फक्त महाराष्ट्रच का, मग तुम्ही इतर ठिकाणी का अशा प्रकारे सक्ती करत नाही, महाराष्ट्रावरती हा अन्याय का? आणि पालकांचा सुद्धा कुठेतरी विरोध आहे. जेव्हा आज आम्ही काही पालकांशी बोललो तर त्यांचं असं म्हणणं आहे की पहिलीपासून पाचवी सहावी नंतर तर आपण शिकतोच आहोत तिसरी भाषा, मग पहिलीपासून का एवढा आमच्यावरती प्रेशर का?
मला
तुम्हाला Raj Thackeray यांच्या भूमी त्यांनी ज्या पद्धतीनं ज्या शब्दात भूमिका मांडली त्यावरती आक्षेप आहे की अर्थात इतर कोणत्या गोष्टीवरती?
नाही नाही मला एक सांगा, जे तुम्ही पालक म्हणतायत ना ते तांदळातल्या खड्या एवढे राज ठाकरेच्या विचाराच्या मोजणीतले आहेत. परंतु मला एक सांगा, इंग्रजी, मराठी, इंग्रजी, तिसरी भाषा कोणती शिकवायची महाराष्ट्रामध्ये? राज ठाकरेंना सांगावं, कोणती भाषा शिकवायला सांगणार आहे Raj Thackeray? Raj Thackeray म्हणताय का चायनीज भाषा शिकवा? Raj Thackeray म्हणताय का उर्दू अरबिक शिकवा? कोणती भाषा शिकवा? कारण नॅशनल पॅटर्न आहे तीन भाषेचा Raj Thackeray. उगी काहीतरी राजकारण करण्यासाठी बोलायचं नाही. तिसरी भाषा कोणती Raj Thackeray? राज ठाकरेजवळ उत्तर आहे का? त्यामुळं मला असं वाटतंय की ह्या विषयाला जे आहे हेतुता Raj Thackeray गरम करण्याच्या भानगडीत आहेत. हे Raj Thackeray काहीतरी गरम करून, पण एक लक्षात ठेवा, उद्धवची सुद्धा भाकरी शे शेकणार नाही आणि राजची सुद्धा भा भाकरी टेक शेकणार नाही. हे दोघं सुद्धा बिनबुडाच्या विचाराचे आहेत असं माझं ठाम मत आहे.
आता मनसैनिक हे ठिकठिकाणी आंदोलन करतायत, जा कुठेतरी पुस्तक किंवा मग जे जाळपोळ करताना पाहायला मिळत आहेत, तर ही कुठेतरी त्यांची वेगळी भूमिका आहे किंवा मग याच्या विरोधात तुम्ही काय पावलं उचलणार आहात का?
तुम्हाला मी सांगतो, Raj Thackeray अगोदरच तुमच्या नजीकच्या पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे. Raj Thackeray किंवा त्याच्या जे कोणते पिल्लावळ आहेत त्यांनी माझ्या एका शिक्षकाला, महाराष्ट्रातल्या एखाद्या मुख्याध्यापकाला, एखाद्या पालकाला किंवा विद्यार्थ्याला किंवा एखाद्या पाठ्यपुस्तकाला जर जाळण्याची तसदी दाखवली ना तर त्याचे परिणाम कायदेशीर होतील आणि राज ठाकरेला ते महाग पडतील, राज ठाकरेला ते महाग पडतील, राज ठाकरेला ते महाग पडतील.
सर, शेवटचा प्रश्न, जर हिंदी भाषेची सक्ती केली गेली, जर पहिलीपासून जर हिंदी भाषा शिकवली गेली तर मराठीवरती अन्याय होईल, कुठेतरी मराठीला हिंदी गिळून टाकेल अशी भूमिका कुठेतरी व्यक्त केली गेली आहे.
अहो, ज्ञान अर्जनानं काय गिळल्या जात असते का? एक माणूस कितीतरी भाषेत एम ए करत असतंय. त्याच्यामुळं हिंदी भाषा ही जगामध्ये इंग्रजीच्या नंतर आता मोठी होत चालली आहे. कुणाला वाटतंय की मिडल ईस्टमध्ये जाऊन नोकरी करू नये, कुणाला वाटतंय की गल्फमध्ये जाऊन नोकरी करू नये. आज देशामध्ये सर्वाधिक हिंदी बोलली जाते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, भाषेच्या ज्ञानार्जनाला बॅरिकेटिंग होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की Raj Thackeray हे नाही चलनेवाला खेळ आहे.
मग काय Raj Thackeray दिशाभूल करतायत महाराष्ट्राची, कारण त्यांनी या सगळ्यांनाच आवाहन केलेलं आहे, मीडियाला आवाहन केलेलं आहे, पालकांना आवाहन केलेलं आहे, महाराष्ट्राला त्यांनी असं म्हटलं की कुठेतरी हा निर्णय मागे घेतला पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी खरं तर सहभाग घेतला पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीनं सगळे याचे काय परिणाम होऊ शकतात, काय इम्पॅक्ट होऊ शकतं सगळं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मराठीवरती काय इम्पॅक्ट होऊ शकतं जर हिंदी भाषा शिकवली गेली पहिलीपासून तर विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होऊ शकतो, पालकांवरती काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं सांगितलं. मग काय ते दिशाभूल करताय असं वाटतं?
Raj Thackeray, you are not a child psychologist. Raj Thackeray, you are not a child psychologist. You are not a graduate of home sciences. That is why parenting is very different subject. Raj Thackeray, Raj Thackeray, तुझे अभी सीखना पड़ेगा. तू हिंदी बोलता है कि नहीं Raj Thackeray, वो बताओ मुझे पहले. Raj Thackeray कभी हिंदी नहीं बोला. Raj Thackeray के हाथों में घड़ी है, उसके अंदर कौन से कांटे चलते हैं बताइए हमें. त्याच्यामुळं हे गलिच्छ राजकारणाच्या पलीकडे काही नाही है. Raj Thackeray की ये पुंगी नहीं बजेगी. हर महाराष्ट्र में हर बच्चा तीसरी भाषा बोल के हमने चैलेंज दिया था, तीसरी भाषा बोल के जो है हिंदी पढ़ेगा, डंके की चोट पे पढ़ेगा. जो भी Raj Thackeray जैसा एलिमेंट आड़ा आएगा उसको हम जो है कानूनन सीधा करेंगे. हिंदी भाषा प्यारी भाषा है, मराठी भाषा प्यारी भाषा है, अंग्रेजी भाषा दुनिया की भाषा है.
अमित शाह आणि मोदी हे गुजरातमध्ये खरं तर अशा प्रकारे का मग भाषेची शक्ती सक्ती करत नाही, महाराष्ट्रामध्ये हे सगळं का केलं जात नाही?
Raj Thackeray कुठेतरी वाचून बघायचं ना, त्रैभाषिक पॅटर्न हे ज देशा देशभरात झालेलं आहे, नॅशनल पॅटर्न आहे. आणि मला सांगा, तिथे गुजराती भाषा पहिली लँग्वेज असेल तर अल्टिमेटली तिसरी भाषा कोणती आहे? हिंदीच आहे ना. Raj Thackeray काही न बोलता आपली पोळी भाजायचा प्रयत्न करताय, त्याच्यामुळे मला राज
निवडणूक आहे म्हणून कुठेतरी हा मुद्दा ते उचलून धरताय असं वाटतंय.
मग मी ते सांगेल ना, गल्लीतलं पुढारपण आहे ना. आता लालबाग, परळ, दादर, माहीम हे इथे मराठी भाषिक लोकांना, परंतु Raj Thackeray च्या मराठी भाषिक लोक सोबत नाहीत. उद्धवचं वैचारिक दिवाळखोरी लोकांना माहिती आहे. Raj Thackeray सुद्धा दिवाळखोर झालेले आहेत, गल्लीतले आहेत, एवढं मला स्पष्टपणे सांगायचं आहे.
फडणवीस खोटं बोलतात असं त्यांचं म्हणणं आहे.
एक लक्षात ठेवा, माननीय देवेंद्रजीच्या बाबतीत, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत आणि माननीय अमित शाह साहेबांच्या बाबतीमध्ये तेवढं चिंतनशील व्हायला मला असं वाटतं की Raj Thackeray ंना उर्वरित जे आयुष्य आहे ते शिक्षण शिकण्याचं आयुष्य नाही, त्याच्यामुळे Raj Thackeray किस खेत की मूल नाही.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट ओम प्रकाशसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.